नाशिक जिल्हा हा प्रचंड दुर्ग वैभवतेने नटलेला असा जिल्हा आहे. याच नाशिक जिल्ह्यातील baglan तालुक्यामध्ये salher, Salota, mulher, मोरा, हरगड, मांगीतुंगी यासारख्या दुर्गवैभवांसोबतच galana रांगेत काही किल्ले मोडतात. याच डोंगर रांगेत मोडणारा अतिशय दुर्गम पण भला मोठा पसारा असलेला डेरमाळचा किल्ला आज आपण बघणार आहोत. डेरमाळच्या पायथ्याचं गाव म्हणजे बिलपुरी. इतर सवंगडी सकाळी pisol किल्ला करून डेरमाळच्या पायथ्याशी येणार होते. मी नाशिकवरून डायरेक्ट बिलपुरी गावात पोहोचलो आणि ते येईपर्यंत माझी न्याहारी आवरली. किल्ल्याचा पसारा हा दक्षिणोत्तर पसरलेला आहे, त्यामुळे आम्ही डोदनपाडा या मार्गे चढाई करण्याचे ठरवले. ही वस्ती साधारण बिलपुरीपासून पाच ते सहा किलोमीटर पुढे आहे.
ती दोडन वस्ती आहे, तिकडनं आम्ही ट्रेकला सुरुवात केलेली. हा छोटासा चढ आहे आणि त्यानंतर पुढे पठार लागेल.
किल्ला चढायचं सर्वात मोठं चॅलेंज म्हणजे मार्च महिन्यातील कडक उन्हाळा आणि दुपारी बाराला चालू केलेला हा ट्रेक. असो, हाडाचे ट्रेकर्स म्हटले की या गोष्टी आल्यातच. साधारणपणे पाऊण तासात आम्ही किल्ल्याच्या मोकळ्या पठारापर्यंत येऊन पोहोचलो आणि डेरमाळ आमच्या दृष्टिक्षेपात आला.
साठी मग पेटला ना
पण किल्ल्यावर बाराही महिने पिण्याच्या पाण्याची टाकी ना,
बाराही महिने
आणि आता सुकतात की आहे पाणी?
पाणी आहे इथं आहे. आपण जाणार तिथं, तिथं पिण्याचं पाणी, ते गाई मेंढ्या वगैरे येतात ना, तिथं पाणी काढून पाजायला.
हम्म. अच्छा, हां हां
तिकडच्या साईडला पण जागा आहे पाणी पाजायला.
हां, जे आपण तिकडं बघितलं ते.
हम्म.
किल्ल्याला म्हणावी तशी अवघड चढण नाही, पण बरीच पायपीट करावी लागते. साधारणपणे एक तासाभरात आम्ही टिंगरीवरून आणि बिलपुरीवरून जी वाट एकत्र येते त्या मोकळ्या पठारावर येऊन भिडलो. इथेच आपल्याला भले मोठे पण सद्यस्थितीत कोरडे पडलेले पाण्याचा तलाव बघायला भेटतो. तलावापासून अगदी एका मिनिटावर एका वीराची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. सुरुवातीला ती विरगळासारखी दिसते, पण नीट निरखून पाहिलं तर तो घोड्यावर बसलेला खंडोबा असावा.
म्हणतात ना विरगळ, आमच्या भाषेत त्यांना गवळण म्हणतात. त्या गवळणींवर ते राजाच्या घोड्याची रचना केली.
हम्म, एवढं
दुष्काळ पडला होता त्या काळी.
हम्म.
तिथं एक गवळणीवरती इतिहास लिहिलेला आहे, पण तो मोडी भाषेत ते पेपर वगैरे आणावं लागतो आणि ते खाली बुंदलेले.
हम्म.
अशाच प्रकारे खाली पण गावात आहे.
आवाज पण आहे का?
पठारावरनं आता इथनं वरनं अशी वाट आहे जे की डायरेक्टली गडमाथ्यावर जाते.
तलावापासून अगदी समोरच मुख्य किल्ल्याला चढाईला सुरुवात होते. रणरणत्या उन्हाला फाटावर मारत थोडासा ब्रेक घेतला. पुन्हा चढाईला सुरुवात केली आणि आता अवशेष दिसायला सुरुवात झाली. पूर्वीच्या काळी नक्कीच इथे दिमाखात पायऱ्या असणार. सद्यस्थितीत आणि कालांतराने ते पूर्णपणे मातीच्या ढिगाखाली गेलेले आहेत.
त्या तिथे ती वस्ती आहे, आपण तिकडनं आलोय ते पठार हे करून असं इकडनं या तलावापासनं असं वर आणि समोर डेरमाळ आपल्या नजरेस पडतोय.
काही ठिकाणी आजही पायऱ्या सुस्थितीत आहेत, पण ते पण अगदी मोजक्याच.
बंदी नाही, तटबंदी तशी चालू होती ना. हा गोलाकार जो सर्पिलाकार दिसतोय तो पायरी मार्ग असेल ना त्या काळी, जर इथे पण लागला तर.
या पायऱ्याच होत्या हे काय
हा ना, मग तेच ना. हे तर ढासळलं आता. इथनं चालू होती ती आणि आपल्याला तिथनं दिसली ती. ही जी बघताय ही पूर्ण तटबंदी गडाची, इकडनं ती अशी गेलेली पूर्ण गवतामधून आणि त्या तिकडे ती वास्तू टाईप दिसतंय, ती तटबंदी तिथपर्यंत गेलेली, म्हणजे अजून पसरलेली असेल.
पायऱ्या संपल्या की अगदी पुढे पडझड झालेले प्रवेशद्वार आपल्याला बघायला भेटते.
फायनली गडमाथ्यावर आलेलो आहे, जवळजवळ दीड तास झाला आणि आता गडावरचे आपण अवशेष बघूयात. असं म्हणतात की इथे एकशे पंचेचाळीस ते एकशे सत्तेचाळीस पाण्याच्या टाक्या आहेत आणि आमच्या गाईडच्या म्हणण्याप्रमाणे तीस पाण्याच्या टाक्या तो दाखवू शकतो. बघू.
इथून पुढे गड दोन भागात विभागला जातो, एक डावीकडील भाग आणि एक उजवीकडील भाग. गडावरून सुंदर असा pisol गडाचा व मांगीतुंगीचा परिसर दिसतो. प्रवेशद्वारापासून उजव्या बाजूला आता खरे गडाचे अवशेष चालू होतात. किल्ल्यावर बघितलेले आम्ही ही सर्वात पहिली पाण्याची टाकी, त्याच्याच बाजूला लागून दुसरी पाण्याची टाकी, पण या दोन्हीही टाक्या पिण्यायोग्य नाही. उजव्या बाजूला गडाच्या कोपऱ्या कोपऱ्याने तटबंदीला लागून आम्ही इतर अवशेष शोधायला सुरुवात केली. आता उन्हं चांगलंच डोक्यावर आलेलं, तशा झळाई बसत होत्या, पण तरी एका गोष्टीचं सुख होतं, ते म्हणजे डोंगरावर चालणारी थंड हवा.
वाड्याचा अवशेष आहे.
असंच ऊन शहरात भटकताना आपल्याला नको नकोसं वाटतं, पण सह्याद्री म्हटलं की विषय जरा वेगळाच. तटबंदी जिथे संपते तिथून खाली उतरायला एक मार्ग आहे. तिथूनच आपण कातळात खोदलेल्या पाणी टाक्यांपर्यंत पोहोचू शकतो. लांबून अगदी सहजपणे त्या टाक्या ओळखू येतात आणि इथेच आपल्याला पिण्यायोग्य पाणी भेटते. इथे जाणारी वाट मात्र चांगलीच मुरमा घसाराची आहे, त्यामुळे पाऊल जरा जपूनच टाकावे. तसं बघितलं तर सर्व मंडळी अनुभवी होती, त्यामुळे कोणाला जास्त काही प्रॉब्लेम आला नाही.
पहिली दोन पाण्याची टाकी सोडली की हे तिसरं टाक्यांमध्ये अगदी निथळ आणि स्वच्छ पाणी, पण ते पिण्यासाठी कसरतही तेवढीच करावी लागली.
क्या बात.
यासाठी धीरज भाऊंचे खूप खूप आभार, त्यांनी अगदी सहज आमच्यासाठी हे कार्य केले.
हा उन्हामधलं जिवंत सुख. मस्त गेले.
त्याच्यामध्ये तर हे दाखवते बघा तुम्हाला.
तू पकडतो का मी पकडतो?
ते खालचं पाणी
हे बघ, असं नको, असं नको पकडू, असं नको, असंच पकड.
मोहन तू असंच पकड असं.
मगाशी पकडलं तसंच पकड.
अंदर बाटली
मला काही नाही पोहता येत
त्याचं काय नाही, पण ते घाण होणार ना, पाणी घाण होणार सगळं. हे नाही नाही यायचंच आहे, पण तोंड धुवून घ्या ना. कशाला पितो ना मग चांगलं तर
आहे का?
आहे का?
त्याला थोडं बसून घे, नाही बसून घे,
पाणी काढायची काय?
बसून घे दोन.
बसून घे दोन मिनटं. इथून सोपं आहे.
टाक्या बघण्यासाठी थोडं खाली आलेलो. आता तिथूनच पुढे वरती जाण्याचा हा मार्ग होता. हा देखील मुरुमा आणि घसाऱ्याचाच. इथे सुद्धा काळजीपूर्वक वर चढलो.
वरती या मोहन भाऊ, इकडं व्यवस्थित आहे.
या काठी फेका इथे.
इथपर्यंत या, इथपर्यंत मोकळं बसून घ्या. हा नाही तुम्हाला गरगरतं म्हणून म्हटलं.
करा ते तेवढंच ते.
हा मग ठीक आहे.
मला खोल तर आहे ती माती बघितली ना मी नुसती मोकळी, मला एकदम हे आलं. मी अरे कुठे दगड भेटतो असं म्हणून वरतो.
आता बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय. बालेकिल्ला चढताना खाली बघितलं, तिथे एक मेवाडाचं झाड आहे, ते बाकी सर्व वाळलेलं.
आता वेळ होती ती गडमाथा गाठण्याची. तसं बघितलं तर या गडाला चढण फारच कमी आहे, फक्त तुमची चालण्याची तयारी हवी.
त्या राजवाड्याच्या मागच्याच बाजूला पाणी टाकी आणि कोरडं पडलेलं आहे.
पुढे डेरमाळ ज्यासाठी ओळखला जातो त्या भैरव कड्यावर आम्ही येऊन पोहोचलो. अर्धवर्तुळाकार असा हा कडा आणि खाली दिसतोय तो संपूर्ण धुळे जिल्हा.
पाठीमागे दिसतो हा पूर्ण भैरव कडा आहे आणि तोच धुळे जिल्हा पूर्ण. ही समोर ही वास्तू जी की प्रसिद्ध आहे डेरमाळची.
एका कमानीदार दगडी वास्तूच्या तीन भिंती सद्यस्थितीत शिल्लक आहे. वास्तूला सुंदर अशी नक्षीदार कमानी आहे, पण कमानीतून आत गेल्यावर मात्र आपला अपेक्षाभंग होतो. तसं बघितलं तर हा किल्लेदाराचा वाडा असावा असं म्हणतात, पण स्थानिक गावकऱ्यांनी इथे भैरोबाचे देवस्थान बनवलेले आहे. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आसपासचे गावकरी इथे मोठ्या संख्येने येतात.
इथे हे कोरडा टाका पकडून एकूण सात पाण्याच्या टाकी आहेत आणि आत्तापर्यंत टोटल एकोणावीस टाक्या पाहिल्यात.
या सात पाण्याच्या टाक्या पाहून आम्ही आता बिलपुरीच्या दिशेने जी वाट उतरते त्या वाटेने अवशेष बघायला निघालो. वाटेत गुरं चरणारे टिंगरी गावातील गावकरी भेटले. आमच्याकडचं थोडं गुरांना आणि त्यांना खायला देऊन आम्ही पुढे अवशेष बघायला निघालो.
हा राजवाडा, त्याच्या खाली पाण्याचा टाका, आणखी या दोन. गडावरील आत्तापर्यंतची सर्वात मोठी वास्तू बघतोय. या इथे छोट्या छोट्या वास्तू आहेत दोन. पूर्ण बाजूंनी वस्तीने घेरलेलं आहे या वाड्यांच्या जवळ.
वाड्याच्या आजूबाजूला बरेच
गणपती.
बघा, ही छोटीशी खोली बुजलेलं दिसतंय. इथे खांब रोवण्यासाठी केलेला जागा, त्या तिथे मारुती राय.
मोठ्या वाड्याच्या अवशेषांच्या अगदी जवळच मारुतीराय, शिवपिंड व गणेशाची मूर्ती आणि इतर माऊली आपल्याला बघायला भेटतात. इथूनच खाली उतरणारी वाट भल्या मोठ्या गुहेच्या दिशेने जाते.
पाळण्याचं म्हणतोय का?
पुढे तीच वाट खाली उतरून बिलपुरीच्या दिशेने जाते. गडमाथा फिरत असताना आम्हाला बरीचशी कोरडी पडलेली पाण्याची टाकी बघायला भेटते. यावरून एक मात्र नक्की कळते की त्यावेळी गडावर किती मोठ्या प्रमाणात शिबंदी असेल. असं म्हणतात की पूर्वी संपूर्ण गाव हे डेरमाळच्या पठारावरच वसलेलं होतं.
ती गुहा बघून आता बिलपुरीच्या साईडने गड उतार होतोय. खाली उतरताना आणखी काही पाण्याची टाकी लागलीत.
आत्तापर्यंतचे गडावरील सर्वात मोठे पाणी टाके आम्ही पाहत होतो.
दोन पाण्याच्या टाकी आहेत मोठमोठ्या.
यालाच समुद्री टाके असे देखील म्हणतात. गडावर मुक्काम करायचे झाल्यास ही जागा अगदी व्यवस्थित आहे.
आत्तापर्यंत तीस पाण्याच्या टाक्या बघितल्यात. धीरज भाऊंच्या म्हणण्याप्रमाणे बरोबर तीस आहेत.
आता गडउतार होतोय, बघू आणखी काही भेटतं का. किती आड वाटेल आहे ते प्रवेशद्वार त्या तिथे पायऱ्या पण आहे ना. या काट्यांपासून जरा जपूनच. हम्म क्या बात. आणखी दोन पाण्याच्या टाक्या.
जरा कुठून उतरायचं असं.
ती पूर्ण तटबंदी, तिकडनं पूर्ण घेरा मारून खाली उतरून एवढा परत घेरा मारून या वाटेने सरळ, आणि आता इकडे बिलपुरी गावात. एवढा प्रचंड घेर आहे या गडाचा.
याच पठारावरनं सरळ सरळ खाली उतरणारी वाट बिलपुरीला जाऊन भिडते आणि अशा प्रकारे डोदनपाडा वस्तीपासून सुरुवात केलेला हा ट्रेक आम्ही बिलपुरीला येऊन पोहोचवला. जवळजवळ पाच ते सहा तास या ट्रेकला आम्हाला लागले. तुम्हाला हा संपूर्ण डेरमाळचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मराठी बांधवांसोबत आणि आपल्या गडप्रेमी मित्रांसोबत. यासोबत मी आदित्य अहिरराव, Pahadi Bapu या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमधून तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.